अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एका सेवेकरीताईंनी सांगितलं की आमच्या घराजवळ मंदिर नाहीये, मठ नाहीये, श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर पण नाहीये, मठ नाहीये, केंद्र नाहीये, मग आम्ही रोज घरी सेवा कशी करायची? किंवा जवळ जरी असलं तर रोज तिथं जाणं शक्य नाहीये, प्रपंच आहे, सगळ्या गोष्टी आहे, मग घरच्या घरीच महाराजांची सेवा कशी करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे महाराजांची सेवा कोणीही करू शकतं. महाराज असे बंदिस्त नाहीये, महाराजांना तुम्ही बंदिस्त नाही करू शकत, कोणीच करू शकत नाही, कोणाचीच अशी अवकात नाहीये. खूप खूप जण म्हणणार आम्ही महाराजांना मंदिरामध्ये बंदिस्त करतो, मठामध्ये करतो, केंद्रामध्ये करतो, असं नाहीये. जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते ते पण एका ठिकाणी थांबत नव्हते. म्हणून खूप जणांना वाटतं दादा आमच्या घराजवळ मंदिर नाहीये, केंद्र नाहीये, मठ नाहीये, मग आम्ही सेवा कशी करायची? किंवा आहे पण तिथं जायला आम्हाला वेळ भेटत नाही. कसं आहे, महाराजांनी सांगितलं की पहिले प्रपंच करावा नेटका. आपला प्रपंच आहे, मुलं बाळ आहे, ते सगळे सांभाळायचे, मग तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये कुठेही जाऊ शकता. आणि तिथं गेल्यानंतर पण खूप जण बघतो मी, खूप जण तिथे गेल्यानंतर पण गॉसिपिंग होत असते, एकमेकावर टीका होत असता, एकमेकाची वादावादी भांडणं होत असतात. सगळ्या ठिकाणी ये, मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल, सगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी होत असतात. तर ह्या ठिकाणी आपण जेव्हा जातो, धार्मिक ठिकाणी आपण जेव्हा जातो तर आपण आपले मान मर्यादा हे सगळं ठेवायला पाहिजे. मग आपण घरी सेवा कशी करायची? सर्वात प्रथम महाराज चराचरामध्ये आहे. आपल्याला जर कुठेही जाणं शक्य होत नसेल, दोन हात तिसरं मस्तक जर आपण करायचं असेल तर आपण घरच्या घरी महाराजांची सेवा करू शकतो. सगळ्यात अगोदर आपलं घर हे पहिले शांत करायला पाहिजे, मग बाकी तुम्ही सगळ्या गोष्टी करा. घरच्या घरी कशी करायची? महाराजांचा जो फोटो असेल साधा सोपा, आता हा महाराजांचा फोटो आहे बघा, साधा सोपा फोटो घरामध्ये ठेवायचा, महाराजांचं अधिष्ठान घरामध्ये ठेवायचं. खूप जण म्हणतात मग गोटी असलेला फोटो चालतो का? सगळं चालतं. गोटी म्हणजे काय? पृथ्वी. महाराजांच्या हातामध्ये जी गोटी आहे ती पृथ्वी आहे. ते कोणताही फोटो तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, त्याला बंधन नाही. महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवायचा. तुम्ही घरामध्ये आरती पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमच्या घराजवळ मंदिर नाहीये, मठ नाहीये, केंद्र नाहीये, घरी पण महाराजांची आरती करा, असं काही नाहीये. आणि महाराजांची आरती करायला असं काही बंधन नाही. घरामध्ये नॉनव्हेज जे आहे ते हळूहळू बंद करा, शाकाहारी व्हा. जो शुद्ध शाकाहारी असतो त्याच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या हळूहळू कमी होत असतात. बघा, तुम्ही जर शाकाहारी जर राहिला राहिला तुम्हाला उष्णता होणार नाही, उष्णता कमी होईल, राग चिडचिडपणा हा कमी होऊन जाईल. शाकाहारी व्हायचा प्रयत्न करावा. तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण जेवढं जास्त नामस्मरण तुम्ही जेवढं करणार तेवढी महाराजांपर्यंत तुमची सेवा पोहोचत असते. बाकी दुसरं काही करायची गरज नाहीये. आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नाही लोकात, काही गरज नाही मिरवायची. इथं जा तिथं जा तिथं जा, काही गरज नाही जायची. आपल्या घरीच जसं बाळप्पा महाराजांना महाराजांनी सांगितलं की तू मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन नामस्मरण कर. कोणाचं नामस्मरण करायचं तर श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तसं नामस्मरण करायचं. नामस्मरण करायचं, तो जप जपाची संख्या लिहून ठेवायची. त्यांनी लिहून ठेवली. तुम्ही पण रोज नामस्मरण करा, रोज जपाची संख्या लिहून ठेवा. घरी घरी रोज आरती करू शकता. महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी जे तुम्ही खाणार ते ते महाराजांना दाखवायचं. आणि महाराज शुद्ध भक्तिभावाचे भुकेले, दुसरं काहीच लागत नाही महाराजांना. खूप जण म्हणणार दादा मग आम्ही कशी सेवा करायची? कोणीही सेवा करू शकतं. नामस्मरण हेच महाराजांना आवडतं, बाकी दुसरं तुम्ही काही करू नका. रोज स्वामी चरित्र असेल, गुरुचरित्राचा रोज एक अध्याय असेल, नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. तुम्हाला मानसिक दडपण असेल, मानसिक ताणतणाव येत असेल, मनामध्ये काही करावं वाटत नसेल तर नामस्मरण हा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करू नका. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत करताना मनामध्ये भीती ठेवू नका. मग असाच फोटो पाहिजे, तसंच पाहिजे, सवळ वळ अशा गोष्टी नका पाहू. महाराजांना तुम्ही आई, वडील, बंधू सर्वस्व माना. कुठे जर कुठं मंदिर असेल, मठ असेल, कोणी तुम्हाला बोलला असेल, रागावला असेल, चिडला असेल तुमच्यावर, तर मनावर दडपण ठेवू नका. जायचं असेल तुम्हाला जा, नाही जायचं नका जाऊ, पण महाराजांना सोडू नका. तुम्ही घरी जरी सेवा केली ती महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. तुम्ही मंदिरात जरी सेवा केली तर महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. तुम्ही कुठेही सेवा केली तर ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. दुसऱ्याला वाईट बोलून, दुसऱ्याला नावं ठेवून, दुसऱ्यांना शिव्या देऊन, दुसऱ्यांचं मन दुःख करून तुम्ही कितीही सेवा केली तर ती शून्य असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही जर करताय म्हणजे तुम्ही स्वतः करताय असं मानू नका, महाराज करून घेताय ही गोष्ट लक्षात ठेवा. घरच्या घरी नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचा, नामस्मरण रोज करा. माळ घेऊन बसायचं म्हणजे नामस्मरण होतं का? नाही. तुम्ही रोज पंधरा मिनिटं दहा मिनिटं मेडिटेशन करा, नामस्मरण जास्त करा, त्याच्याने पण महाराजांची सेवा होत असते. जो साधी आणि सोपी भक्ती करतो, जो साधा राहतो, साधी भक्ती करतो, तीच महाराजांपर्यंत पोहोचत असते.
बाकी दुसरं करायची काही गरज नाही तुम्हाला. दिखाऊपणा करू नका. खूप जण म्हणतात आम्ही रोज मंदिरात जातो, मठात जातो, जाऊन काही नाही. तुमचे विचार कसे आहे, तुमचे आचार कसे आहे, तुम्ही वागता कसं लोकांसोबत, ते सगळ्यात मॅटर करतं. म्हणून घरामध्ये तुम्ही घरी पण नामस्मरण करू शकता, घरी आरती करू शकता, दोन टाइम आरती करा, महाराजांना नैवेद्य दाखवा, जे जे आपण खाणार ते ते महाराजांना दाखवायचं आणि तो प्रसाद घरामध्ये सगळ्यांना द्या. त्यांनी काय होईल, तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह शक्ती असेल, वास्तुदोष, पितृदोष, सगळे दोष असेल, सगळे, तर ते सगळे दोष असेल, जेव्हा तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवता, जो अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, जे अन्नाचं ताट महाराजांना दाखवता आणि नंतर तो प्रसाद तुम्ही सगळ्यांनी मिळून तो प्रसाद खायचा बा. जसं अन्न आहे तसं अमृत तयार होत असतं बा. जसं गुरुचरित्राच्या खूप सेवेकरी ताईंनी मला सांगितलं, दादा आम्ही गुरुचरित्रामध्ये गुरुचरित्र वाचन करताना रोज महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवत होते आणि नैवेद्य दाखवल्यानंतर ते नैवेद्य सगळेजण प्रसाद म्हणून घ्यायचे, तर घरामध्ये खूप शांत वाटायचं. खूप जणांना जेवण जात नव्हतं, पण महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर ते जेवण आपण जेव्हा जेवतो तर खूप जणांना जेवण जात होतं सात दिवसामध्ये. तसंच मग आपण कंटिन्यू वर्षभर कंटिन्यू रोज महाराजांना नैवेद्य दाखवायला पाहिजे, तो नैवेद्य आपण खायला पाहिजे. घरामधले वादविवाद, भांडणं सगळे संपून जातील. कुठं जायची गरज नाही तुम्हाला, काही करायची गरज नाही. म्हणून तुम्हाला जर इच्छा असेल, खूप जणांना इच्छा आहे महाराजांची सेवा करायची, कशी करायची समजत नसेल, उमजत नसेल, तुम्ही साधी आणि सोपी नामस्मरण चालू करून द्या. महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवा, काही फक्त नॉनव्हेज सोडून सगळं दाखवू शकता तुम्ही. जे जे खाणार ते ते महाराजांना दाखवा आणि त्याचा जो अनुभव आहे ते तुम्ही स्वतः घ्या. एक सेविकाताईचा अनुभव सांगतो, त्याला खूप तळमळ होती महाराजांची सेवा करायची, महाराजांची सेवा करायची, खूप तळमळ होती. महाराजांना त्यांनी विनंती केली, महाराज तुमचं जवळपास मंदिर नाही, मठ नाही, केंद्र नाही, काहीच नाही महाराज, मग मी काय करू? महाराजांनी सांगितलं, मी तुझ्या हृदयात आहे, मी तुझ्या घरी आहे, मग कशाला इकडे तिकडे जायचं गरज आहे, कशाला इकडे तिकडे फिरायचं? घरामध्येच अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आपल्या हृदयामध्ये महाराज आहे, तर कशाला इकडे तिकडे जायचं? नसेल तर अट्टहास करू नका, असेल तर रोज जाऊ शकता, नाही जमत असेल तर घरच्या घरी तुम्ही करू शकता. आरती करा, आरती नैवेद्य आरती करा, तो प्रसाद खा, कोणाचं घरचं बाहेरचं खाऊ नका, नामस्मरण महाराजांचं सोडू नका.
तुम्ही जर नामस्मरण कधीही सोडलं नाही तर महाराजांच्या जवळ तुम्ही शंभर टक्के जाणार आणि केलेली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचत असते. तुम्हाला काहीही करायची गरज नाही, जास्त आवाताव करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. आणि आपण काय करतो आणि काही नाही करत हे कर्म असता. तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला चांगलंच भेटणार आहे, वाईट केलं तर वाईटच भेटणार. म्हणून हे कर्म असता. म्हणून कुठं जाऊन सेवा करणं असा हा अट्टहास करू नका की इथंच जाऊन सेवा करायला पाहिजे, तिथंच सेवा तिथं जाऊन सेवा करायला गेल्यानंतर सेवा होती असं नाहीये. तुम्ही घरी नामस्मरण करा. जेवढं नामस्मरण करणार तर आपल्या घरामधले जे दोष असतील ते सगळे दोष हळूहळू हळूहळू नाहीसे होत असतात. एवढी नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, दुसरं काही गरज नाही करायची. नामस्मरण करा, महाराजांशी एकनिष्ठ राहा. आपल्या मनाला अवश्य सांगायचे की आपला बाप अक्कलकोटमध्ये बसलेला आहे आपल्यासाठी, मग कशाला घाबरायचं, कशाला डिप्रेशन, कशाला दुसऱ्यांचा ताण घ्यायचा. खूप जण म्हणतात ना, मला खूप जण म्हटलं दादा आम्हाला इथं असे बोलले, ते तिथं बसले, खूप लोक नावं ठेवता, खूप हे करता. लक्ष देऊ नका. तुम्हाला कोणी चांगलं म्हणो, तुम्हाला कोणी वाईट म्हणो, कोणत्याही ठिकाणी नावं ठेवले तर लक्ष देऊ नका. महाराजांना सांगायचं, महाराज बरोबर त्यांना शासन करता, बरोबर त्यांना त्रास देता, म्हणून आपण ताण घ्यायचा नाही. आणि कोणी बोलत असेल त्याच्यामुळं महाराजांची सेवा सोडायची नाही, हे पक्क लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्याकडे रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.